शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर हे बघा, आमच्या खिडकीतून ना खूप छान झाडं दिसतात. मी तुम्हाला नेहमी बोलत असते. आणि हे लटकन आहेत ना, ते मी ना दिवाळीच्या टायमाला घेतले होते. तर खूप छान दिसतात असे खिडकीच्या दोन्ही साईडला. तर खूप खराब झाले होते म्हणून पावडरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर एकदम क्लीन होतात. जास्त वेळ भिजत ठेवले की एक 4-5 तास तरी ठेवायचे. एकदम छान सुंदर होतात, मस्त वाटतात आणि छान दिसतात. घराचा म्हणजे हॉलचा ना लुकच बदलून जातो. तर संध्याकाळचा टायमिंग आहे बघा, खूप छान वाटतं संध्याकाळचं वातावरण. मुलं पण छान खेळत असतात छोटी छोटी. आता सुट्ट्या पण पडल्यात, बऱ्याच मुलांच्या परत शाळा पण चालू झालेल्या आहेत. आणि कधी नव्हते आमच्याकडे सकाळचं पाणी आलं होतं म्हणून सकाळ सकाळ कपडे धुवून झालेले आहेत माझे. तर खूप छान वाटतं कपडे वगैरे, भांडी वगैरे सगळं किचन क्लीन झालं, बाथरूम स्वच्छ करून झालं आणि कपडे धुवून वाळत टाकले ना तर खूप छान वाटतं. सकाळ सकाळ देवपूजा केलेली असली. आणि 4 वाजता ना मग मी बहिणीकडे गेले. आम्हाला आमच्या घराजवळ ना तिसाई मंदिर आहे. तर तिसाई मंदिरची यात्रा असते हनुमान जयंतीपासून 4-5 दिवस यात्रा असते. तर आम्ही 2 दिवस पहिले गेलोच नाही, कारण ना खूप गर्दी असते, लाईनमध्ये ना उभं राहायलाच नाही जमत, इतकी गर्दी असते. तर मग आम्ही ठरवलं होतं आता आता गर्दी कमी आली असेल मग आपण दोघींनी मिळून ना यात्रेला जाऊया आणि ओटी भरून येऊया तिसाई देवीची. तर ती म्हटली हां चालेल म्हणून. तर मग मी तिच्या घरी गेली तेव्हा मला तिने ना फालुदा केला होता. थोडं ऊनच होतं बाहेर आणि आईस्क्रीम आणायला कोण बाहेर जायला तयार नाही. मग सोनूने ऑनलाईनच मागवला आईस्क्रीम. तर छान आईस्क्रीमचं टेस्ट पण खूप छान होती. आणि फालुदामध्ये ना हा प्रीमिक्सचा फालुदा आहे आणि त्याच्यामध्ये ना आईस्क्रीम टाकल्यावर खूप छान लागतं, पटकन होतो. आणि मी पण एक दिवस त्याचा व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला. आम्ही दोघींनी एक डीमार्टमधून ते पॅकेट आणले होते. कधी पण आम्ही कोणतीही गोष्ट घेताना ना एक बहीण माझी घेते त्या तीच गोष्ट मी पण घेते. आमचं खरेदी सेम सेमच असते कधी पण. आणि तिचं घर आणि माझं घर, आमच्या दोघींच्या घरामध्ये तिसाई मंदिर आहे. तर अगदी जवळच आहे, 5 मिनिटाच्याच अंतरावर आहे. आता आम्ही जत्रेला जाणार आहे. मी तर आधीच तयार होऊन आलेलीच आहे. तर तिची तयारी झालेली आहे बघा. साडी नाही नेसलेलं कारण ना खूप गरम होतं ना, साडीमधून खूप गरम होतं आणि गर्दी पण खूप असते, त्यामुळे आम्ही साडी नाही घातली. आणि गर्दी ना यात्रेमध्ये ना खूप गर्दी असते आणि लाईनमध्ये उभं राहायला पण खूप गर्दी असते. तर यात्रेमध्ये गेल्यानं लहान मुलांची काळजी घ्या, इकडं तिकडं बघण्यापेक्षा जास्त मुलांकडे लक्ष द्या. आणि पैसे, दागिने, सोन्याच्या वस्तू तर शक्यतो घालून जाऊच नका. आम्हाला किती वेळा म्हणजे माझ्या तर मनात मला हे 2-3 वर्षापूर्वीचा अनुभव आहे की आम्हाला असं वाटतं की आपल्याच घराजवळ यात्रा आहे तर चोर वगैरे नसतील, तर असं कधी मनामध्ये ठेवू नका असं की असतातच चोर, हे सगळीकडे असतात. कारण मला स्वतःला अनुभव आलेला आहे. माझं पर्स हे केली होती चोरांनी, पण ती मला तिसाई देवीच्या कृपेने माझी मलाच मिळाली लगेच परत.
तर कधीतरी मी तो तुम्ही जर कमेंट्समध्ये सांगितलं तर तो अनुभव पण मी शेअर करेन तुमच्यासोबत. तर आम्ही यात्रेमध्ये आलेलो आहे. तर हे जे काचेचे ना बरण्या, ते हे बाकीचे पण हे बाऊल वगैरे खूप छान होते. सरबतचे ग्लास, प्लेट आणि मग असतात ना ते दूध वगैरे पिण्याचे काचेचे हे कप असतात ना छोटे चहाचे, ते खूप छान छान 4-5 डिझाईनचे होते. तर खूप मस्त होते. पण काचेचं ना बरेच वेळा माझ्या हातून फुटून पण जातं आणि आता घरात पण वस्तू एवढ्या झाल्या आहेत की ठेवायला जागा नाही. आणि हे बघा तीसाई मंदिर जवळचं यात्रा आहे. तर किती छान वाटते. आता थोडी आम्ही गर्दी कमी होतो ना तेव्हाच गेलो होतो, पण नंतर ना खूप गर्दी झाली होती. पाळणे वगैरे आलेले आहेत, तर खूप मजा वाटते. पण आम्ही पाळण्यामध्ये नाही बसलो. तर मग पाळण्यामध्ये बसल्यानं खूप भीती वाटते मला, म्हणून आम्ही दोघीच होतो ना, त्यामुळे ती पण नाही बसली. मग ती तिच्या जावेसोबत जाऊन बसून आली संध्याकाळची, रात्रीची 10 वाजता. हे बघा मंदिर दिसतंय, हे बघा हे तिसाई मंदिर. आणि तिसाई मंदिरलाच लागून, एकदम लागून ना राम मंदिर पण आहे. ह्या मंदिरात ना सगळे सण उत्सव वगैरे साजरे केले जातात, जसं की रामनवमी, परत सगळेच केले जातात. हनुमान जयंतीची तर यात्राच असते आणि खूप लांबून लांबून लोक येतात. आणि दर सणाला ना दोन्ही मंदिरं सजवलेली असतात फुलांनी, इतकी सुंदर सजवलेली असतात. तर खूप म्हणजे खूपच असं बघताना ना डोळ्यांना इतका आनंद वाटतो, इतकी छान सजवलेली असतात. आणि रांगोळी, फुलांची रांगोळी काढलेली असते बाहेर. खूप छान असं प्रशस्त आवार आहे बाहेर. आणि पुढे मंदिराच्या बाहेर पण खूप छान मोठी जागा आहे, बसायला पण केलेलं आहे त्यांनी. म्हणजे देवीच्या समोर आपल्याला बसायचं असलं तर थोडे बाहेरच्या बाजूला ना असं बसण्यासाठी हे पण ठेवलेले आहेत, बाकडे ठेवलेले आहेत. तर हे पालखी आहे, पालखी निघते जेव्हा हनुमान जयंती असते ना तेव्हा. तर आम्ही पालखीचं पण दर्शन घेतलं आणि आता आतमध्ये आमची लाईन आता देवीजवळ आलेली आहे, त्यामुळे आम्ही देवीचं पण दर्शन घेतलं, ओटी पण भरली. आणि हे बघा राम मंदिर, राम मंदिर ना ते इतकं ते.